नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय प्रेम कुणी करावं. मित्रांनो, समाजामध्ये आज छातीवर हात ठेवून प्रेमाच्या बाता करणाऱ्यांची संख्या आपल्याला भरपूर दिसते की प्रत्येकजण उठतोय आणि हेच सांगतोय की माझं पत्नीवर प्रेम आहे, कोण म्हणतंय मुलावर प्रेम आहे, तर कोण म्हणतंय धनसंपत्तीवर प्रेम आहे, आणि कोण त्याच्याही पुढं जाऊन सांगतंय की माझं ईश्वरावर प्रेम आहे. मित्रांनो, साधा या लोकांना प्रेमाचा अर्थसुद्धा माहीत नसतो, ते सुद्धा मोठमोठ्याने या बतावण्या करत असतात. आणि म्हणून मला यांना एक सांगायचंय की बाबांनो, दोन व्यक्ती की दोन व्यक्ती एकमेकावर किंवा ईश्वरावरती प्रेम करू शकत नाहीत, कारण प्रेमाची भाषा व्यक्तीला कळत नसते, ती हृदयाला कळते. आणि म्हणून एक हृदय दुसऱ्या हृदयावरती ज्यावेळेस आपली भावना व्यक्त करते त्याला आपण प्रेम म्हणतो. की सहज अगदी एखादी व्यक्ती म्हणून जाते की मी प्रेम करतो, मी प्रेम करते, पण मला आवर्जून त्यांना हे सांगायचंय, अरे जर तुमच्या स्वभावातच प्रेम नसेल तर तुम्ही प्रेम करू शकत नाही. आणि प्रेम बडबड करत नाही, प्रेम तोंडाने सांगत नाही. आणि त्याच्यामुळं जर कोण खरा प्रेमिक असेल, खरं प्रेम करत असेल तर त्याच्यासाठी मित्रांनो तीन कसोटी आहेत. त्यातली पहिली कसोटी आहे की प्रेमामध्ये सौदा केला जात नाही. सौदा या शब्दाचा अर्थ असा आहे की तुम्ही कोणती तरी अपेक्षा ठेवून समोरच्या व्यक्तीवरती प्रेम करणं. तुम्हीच मला सांगा, याला आपण प्रेम म्हणायचं का? की याला आपण प्रेम म्हणूच शकत नाही, मग आपण याला काय म्हणूया? किंवा दुसरी गोष्ट, आपण ईश्वरावरती आपण प्रेम करतोय, आपण ईश्वराच्या दारात जातोय, नारळ फोडतोय, नैवेद्य दाखवतोय आणि लोकांना हे दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय की माझं ईश्वरावरती नितांत प्रेम आहे.
परंतु माझं मत एक आहे की हे खरं प्रेम असू शकत नाही, कारण त्या ईश्वराकडं तुम्ही कोणत्या ना कोणत्या गोष्टीची मागणी करताय. इथं तर सौदा नाही, व्यवहार नकोय, देवाणघेवाण नकोय. आणि त्याच्यामुळे तुम्ही सातत्यानं म्हणताय, हे ईश्वरा, हे परमेश्वरा, मला हे दे, मला ते दे. त्यामुळे अशी मागणी करणारा माणूस ईश्वरावरती खऱ्या अर्थानं प्रेम करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट एक आहे, जर तुम्ही याच्यामध्ये प्रेमाची दुसरी कसोटी जर तुम्हाला बघायची असेल तर प्रेमामध्ये भीतीला अर्थ नाही, भीती नसते. आणि जिथं भीती आहे तिथं प्रेम असू शकत नाही, आणि जिथं प्रेम आहे तिथं भीती नाही. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी, प्रेम आणि भीती या दोन्ही गोष्टी एका पारड्यामध्ये असणं कदापि शक्य नाही. आता मला सांगा, कुठंतरी आपल्याला असं वाटतं ना की ईश्वर माझ्या भोवताली कुठंतरी अदृश्य शक्ती म्हणून कुठंतरी तो दडून बसलेला आहे, आणि मी जर बरोबर वागलो तर तो मला बक्षीस देणार आहे, आणि मी कुठंतरी चुकीचं वागलो की मला तो शिक्षा देणार आहे. तर ही शिक्षा मिळू नये याच्यासाठी आपली धडपड आहे, याच्यासाठी आपल्या मनामध्ये कुठंतरी परमेश्वराबद्दल खोल खोल आपल्या मनामध्ये एक प्रकारची भीती की परमेश्वराने आमचं काही धड किंवा भलं करू नये याच्यासाठी आपण त्याच्यावरती प्रेम करण्याचं नाटक करतोय. तर मला हेच सांगायचंय की हे सच्चं प्रेम नाहीये, हे नाटक आहे, हा प्रेमाचा बाजार आहे. आणि त्याच्यामुळं एक एक बघा, एक आई असते ना, आणि ती आई एका रस्त्याने निघालेली असते आणि गल्लीबोळातून जात असताना एक कुत्रा तिच्या अंगावरती भुंकत येतो. त्यावेळेस ती ताबडतोब काय करते, आपला बचाव करण्यासाठी त्या भीतीपोटी एका घराचा आश्रय घेते आणि त्या घरामध्ये निघून जाते. पण लक्षात घ्या, दुसऱ्या दिवशी हीच माता, हीच आई आपल्या बालकाला बोटाला धरून त्याच रस्त्याने निघालेली असते आणि तोच कुत्रा त्या बालकाच्या अंगावरती चवतळून येतो. त्यावेळेस काल जी आई एका घरामध्ये पळून गेली होती ती आई मात्र आज पळू शकत नाही, कारण त्या कुत्र्यापासून माझ्या बालकाचा, माझ्या मुलाचा बचाव करणं हा तिचा हेतू आहे. हे कशा करताय, तर त्या आपल्या मुलावरती तिचं अफाट असणारं प्रेम आहे. त्या प्रेमापोटी त्या कुत्र्याच्या जबड्यात हात घालण्याची त्या आईची तयारी असते. आणि म्हणून इथं प्रेमाचा विजय झालेला दिसतो, म्हणून भीती मागं सरलेली आपल्याला दिसते. एका कोकरू असतं कोकरू, त्या कोकराने सिंहावरती प्रेम केलं.
एका उंदराने मांजरावरती प्रेम केलं, एका गुलामाने आपल्या मालकावरती प्रेम केलं. अहो, हे कधीच शक्य नाही, कारण हे तिन्ही घटक भीतीने गांगरलेले आहेत. त्याच्यामुळे ही प्रेम करण्याच्या मनस्थितीत असू शकत नाहीत. आणि मित्रांनो, आणखी एक प्रेमाची जर तिसरी कसोटी कोणती असेल तर एक आपलेपणाची भावना. इथं आपल्याला कितीतरी वेळा असं समाजामध्ये आपल्याला एक चित्र दिसतं की एखादी स्त्री किंवा एखादा पुरुष कुरूप असेल किंवा त्यातलं एक पार्ट कोणतरी सुंदर असेल, आपल्या बघणाऱ्याला सहज आपल्याला कोडं पडून जातं. एक सुंदर आहे, एक कुरूप आहे, मग हे कसं शक्य, यांचं एकमेकावरती प्रेम कसं? तर त्याचा अर्थ एक आहे मित्रांनो, त्यांनी सौंदर्य कधी बघितलं नाही, त्यांनी सुंदरता कधी बघितली नाही, त्यांनी देखणेपणावर कधी प्रेम केलं नाही, तर त्यांनी कशावरती प्रेम केलं? तर त्यांनी आदर्शाच्या भावनेवरती प्रेम केलं, म्हणून त्यांना ते शक्य झालं. हे उगी शक्य होत नाही. तर त्याच्याही पलीकडे जाऊन मला एक सांगायचं मित्रांनो की प्रेम कुणी करावं तर जो प्रेमाचं नाटक, भीती आणि सौंदर्य याच्या पलीकडे जाऊन जो प्रेम करू शकतो तोच खरा प्रेमिक आहे. एक मला राहून राहून प्रश्न पडतो की एवढं प्रेम आपण केलं तर मित्रांनो प्रेमाचं उत्तर काय मिळतं? तर प्रेमाचं उत्तर आहे प्रेम. आणि प्रेम केल्यानंतर आपल्याला काय मिळतं? तर प्रेम केल्यानंतर आपल्याला प्रेमच मिळतं. आणि प्रेमाचं पारितोषिक काय असतं? तर प्रेमाचं पारितोषिक प्रेमच असतं. प्रेमाला जगामध्ये पर्याय नाही. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हां, की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.